की समजा मी एक वैयक्तिक Insurance काढायचा असेल किंवा माझ्या फॅमिलीसाठी Insurance काढायचा असेल, तर याच्यामध्ये मी ईएमआय किंवा तो त्याचा संपूर्ण कॉस्ट नाही विचारत आहे. एकूण किती लाखांचा मी विमा काढला पाहिजे माझ्या पर्सनलचा, माझ्या वैयक्तिकरित्या आणि माझ्या कुटुंबाचा, तो किती लाखांपर्यंत असायला पाहिजे, म्हणजे मी थोडा रिलॅक्स असेल त्यासाठी.
राईट. एक कमीत कमी आपला पंधरा ते वीस लाखाचा मेडिक्लेम असला पाहिजे.
हम्म.
कारण आता आपण बघतो की मेट्रो सिटीजमध्ये पर्सनल म्हणजे पर्सनल फॅमिली फ्लोटर मेडिक्लेम जो असतो, म्हणजे माझ्या सकट माझ्या कुटुंबाचा मेडिक्लेम हा पंधरा लाखापर्यंत कमीत कमी असला पाहिजे.
नाही नाही, पण पर्सनल की फॅमिली? हा. हा.
कारण मेट्रो सिटीजमध्ये किंवा अगदी नाशिक सारख्या शहरामध्ये, म्हणजे मी नाशिकमधून आहे, तर नाशिक सारख्या शहरामध्ये सुद्धा एखाद्या आजारपणासाठी येणारा खर्च हा खूप जास्त आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि तो किती येईल, कसा येईल यावर आपण नाही हे करू शकत.
काही सांगता येत नाही.
याचं साधं गणित सांगते की समजा पंधरा लाखाची आपण एफडी केली आणि त्याला अगदी दहा टक्के दरवर्षी आपल्याला व्याज मिळतंय असं आपण गृहीत धरलं एक याच्यामध्ये, तर मिळणार पंधरा हजार, बरोबर आहे?
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर समजा जर आपल्याला आजारपण आलं तर पंधरा हजार रुपयाचा प्रीमियम भरलेली मेडिक्लेम वापरायची का पंधरा लाखाची एफडी मोडायची याचा विचार आपण केला पाहिजे.
वर्षाला. एफडी वापरायची.
म्हणजे अगदी सोप्या भाषेत आपल्याला या सगळ्या प्रश्नाचं उत्तर मिळून जातं. तर या मेडिक्लेम पॉलिसीमध्ये चेक करायचं कधीही पॉलिसी घेताना की कॅपिंग काय आहे, सबलिमिट आहेत का, आपण व्हॉलेंटरी डिडक्टेबल किंवा कोपे हा विषय सध्या बघतो आहोत की जी समजा आपण ऑप्ट केली आपल्या पॉलिसीमध्ये तर आपल्याला पॉलिसीच्या प्रीमियममध्ये डिस्काउंट मिळतो.
हम्म. हम्म, हम्म.
तर तसं काही नाहीये ना किंवा तसं काही आहे का, तर असे बरेचसे छोट्या छोट्या गोष्टी असतात.
हम्म, हम्म.
जेव्हा आपण इन्शुरन्स हा विषय ऍडवायझरशी किंवा कुठल्याही व्यक्तीशी बोलायला जातो तेव्हा ह्या प्रत्येक गोष्टी छोट्या छोट्या घेऊन समजवल्या जात नाहीत. तर मुळातच इन्शुरन्स विषयी जी एक आपल्याकडे अनास्था आहे किंवा आपल्याला नाही ऐकायचं, यापेक्षा इन्शुरन्स विषयी मोकळेपणाने बोला, खूप प्रश्न विचारा आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली की मग मेडिक्लेम आपल्यासाठी घ्या.
हम्म, हम्म.